जय हिंद जय महाराष्ट्र जय भीम सर्वप्रथम आज आपला सण आहे होळीचा त्या होळीच्या शुभेच्छा आपल्या सर्व दर्शकांना आणि आपल्या विभागातील सर्व सामान्य नागरिकांना आज आपण पाहतात कामराजनगर अंबाई आंबेडकर नगर झोपडपट्टी पुनर्वसन प्रकल्प जो एम एम आर डी आणि एस आर ए संयुक्तपणे राबवत आहे त्या प्रकल्पामध्ये जवळपास सत्तावीसशेपेक्षा जास्त झोपड्या खाली झालेल्या आहेत आणि पंचवीसशेपेक्षा जास्त झोपड्या तोडून देखील झालेल्या आहेत येणाऱ्या दि या दोन चार दिवसामध्ये होळीसाठी आपले बरेचसे बांधव जवळपास चारशे झोपड्या या होळीसाठी आणि रंगपंचमीसाठी राहिलेल्या आहेत त्या देखील एक चार पाच दिवसानंतर सर्व तुटल्या जातील आणि तीस तारखेपर्यंत आपल्याला जवळपास अठरा एकरचा भूखंड हा पूर्णपणे बांधकाम करण्यासाठी खाली मिळत आहे त्यामुळे रमबाई आंबेडकरनगर कर, कामराजनगरमधला हा झोपडपट्टी पुनर्वसनाचा पहिला टप्पा आपण अतिशय कमी वेळेत पूर्ण केलेलं आहे आणि जे कधीच झालं नसतं जे सर्व लोकांना अशक्य वाटत होतं असं काम या आंबेडकर आंबेडकरनगर आणि कामराजनगरमधील झोपडपट्टी पुनर्वसन प्रकल्प राबवणाऱ्या कमिटी मेंबरनी आणि आमच्याबरोबर असल्या सर्व तरुण मुलामुलांनी सर्व सुशिक्षित माणसांनी हा प्रकल्प पूर्ण करण्यासाठी जे मेहनत घेतली त्याचं हे फळ आहे आणि या सर्वांना मी देवाचरांनी प्रार्थना करतो की हे कमिटी मेंबर ही तरुण मुलं टीम परमेश्वर नावाने काम करत आहेत त्या मुलांनी देखील एस आर आधे सर्वांची पात्र करणं त्या लोकांच्या बरोबर करून देणं त्या लोकांना येणाऱ्या अडचणी सोडवणं चेक काढून देणं चेकमध्ये झालेले नावामध्ये बदल झाले असतील तर ते करेक्ट करून देणं असे खूप काम करत आहेत आणि हे काम करत असताना दिवसरात्र काम केल्यानंतरसुद्धा आपण बघाल की रात्री दोन दोन वाजेपर्यंत हे लोक लोकांच्या घराचं सामान वाहून देत आहेत त्यांना टेम्पो आपण देतो आहे त्यांना लेबर आपण देतो आहे सर्व प्रकारचं त्यांचं तोडलेलं डिमोलिश केलेलं भंगारचं जे सामान आहे तो प्रत्येक झोपडीधारक स्वतःचं स्वतः घेऊन विकत आहे अतिशय प्रामाणिकपणे हे काम चालू आहे येणाऱ्या दोन वर्षाच्या आत क्लस्टर मधील क्लस्टर क्रमांक एकोणीसमधील सर्व ज्या सर्व झोपडीधारकांना इमारतीमध्ये चांगल्या इमारतीमध्ये ज्या ठिकाणी प्रत्येक समोर पाच हजार फुटाचं गार्डन असेल अशा इमारतीमध्ये प्रत्येक इमारतीला जवळपास चाळीस फूट तीस फूट साठ फूट असे रस्ते आहेत अशी घरं आणि इमारती दोन वर्षाच्या आत मिळतील अशी मी ग्वाही देतो आणि आपण सर्वांनी प्रकल्पासाठी ज्यांनी ज्यांनी मेहनत केली त्यांना देखील खूप खूप धन्यवाद देतो तेव्हा हे एस आर ए प्रकल्प झोपडपट्टी पुनर्वसन प्रकल्प राबवणं हे खूप जिकिरीचं आणि खूप कष्टाचं काम आहे आणि याच्यामध्ये अनेक अडचणी येत असतात आज आपण चार हजार घरांचा चार हजार त्रेपन्न घरांचा टप्पा यशस्वीपणे पूर्ण केलेला आहे आणि एन एकवीसमध्ये आठ हजार पाचशे घरं आहेत या आठ हजार पाचशे घरांना आणि त्याच्यामध्ये सोळाशे चौऱ्याण्णव घर हे रस्त्यामधील आहेत तर रस्त्यामध्ये देखील जे रोड बाधित होत आहेत त्यांना देखील आपण या एस आर ए प्रकल्पामध्ये समाविष्ट केलेला आहे त्यामध्ये ज्या लोकांना एस आर एचा विरोध असेल तर त्यांना एम एम आर डी ए पी ए पी प्रमाणे माहूल किंवा कांजूरमार्गमध्ये घरं देणार किंवा पनवेलला घरं देणार हे देखील ठरलेलं आहे रोडमध्ये बाधित लोकांना सगळ्यांना चेक वाटपाचा कार्यक्रम हा एप्रिलच्या चार पाच तारखेपासून सुरू होईल आणि ज्यांना एस आर एमध्ये घर नको असेल रोड वाल्यांना तर त्यांना पी ए पी प्रमाणे एम एम आर डीच्या नियमाप्रमाणे त्यांना बाहेर घरं मिळतील आणि ज्यांना रोडबाधित लोकांना एस आर एमध्ये घर पाहिजे त्यांना रामवाई आणि कामराजनगरमध्येच घरं मिळतील या आपल्या कार्यक्रमासाठी सन्मान्य मुख्यमंत्री फडणवीस साहेब सन्मान्य उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब सन्मान्य उपमुख्यमंत्री अजित पवार साहेब यांच्यासह बरेचसे मंत्री आणि स्थानिक आमदार उपस्थित राहणार आहेत जनतेला होळीच्या आणि रंगपंचमीच्या खूप खूप शुभेच्छा सर्व लोकांनी आपले आपले सण साजरे करत असताना इतर लोकांना त्रास होणार नाही याची काळजी घ्यायची का आहे आणि रमजानसारखा पवित्र महिना आहे बरेचसे मुस्लिम लोक देखील या उद्याच्या दिवशी रंगपंचमीच्या दिवशी नमाज पडण्यासाठी जात असतील तर त्यांच्या अंगावर रंग उडणार नाही याची आपण काळजी घ्यावी आणि आपल्या दोन्ही समाजाच्या सर्व समाजाच्या लोकांना रंगपंचमीच्या शुभेच्छा देतो आणि आपलं आयुष्य वेगवेगळ्या रंगाप्रमाणेच फुलत जावं अशी देवाचरांनी प्रार्थना केली